21 वर्षीय नर्तकीच्या मागे लागून उपसरपंच गोविंद बरगे यांनी आत्महत्या केली. त्यांच्या गाडीमध्येच त्यांची डेड बॉडी सापडली. या घटनेला 2 दिवस झाले आणि तासोतास या घटनेबद्दल मोठमोठे खुलासे समोर येत आहेत. आज जी माहिती समोर आली त्या माहितीने असा दावा केला की जर गोविंद बर्गेंनी एक चूक केली नसती तर त्यांचा जीव वाचला असता. त्यांचा एक व्हिडिओ कॉल त्यांचा जीव वाचवला असता. आता काय आहे संपूर्ण माहिती ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यांच्या मित्राने मीडियासमोर येऊन काय काय सांगितले, गोविंद बरगे पूजावर किती प्रेम करत होते हे ऐकून तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की या सर्व घटनेमध्ये चूक कोणाची होती, पूजा गायकवाड की गोविंद बरगे. तर चला या घटनेबद्दल सर्व काही जाणून घेऊयात. घटना सुरू होते बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखा मसला गावातून. या गावातील माजी उपसरपंच गोविंद बरगे यांचं चांगलं कुटुंब होतं. गोविंद बरगे हे 2016 ते 17 त्या गावचे उपसरपंच म्हणून कार्यरत होते. त्यांची बायको, मुलगा आणि मुलगी असं चांगलं कुटुंब होतं. बरगे यांच्या पाठीशी त्याचा भाऊ देखील खंबीरपणे उभा होता. यांचं कुटुंब हे राजकारणामध्ये होतं. अशामध्ये गोविंद बरगे यांच्याकडे भरपूर पैसा देखील होता. त्यांची शेती, त्यांचे फ्लॅट, त्यांचे प्लॉट असं सगळं काही त्यांच्याकडे होतं. त्यांच्याकडे गेवराईमध्ये एक भारीचा बंगला होता. अजून दुसरीकडे एक खाजगी बंगला होता. त्यासोबतच गोविंद बरगे हे प्लॉटिंगचा व्यवसाय करायचे. त्यांची मुलगी 9व्या वर्गामध्ये शिकत आहे तर त्यांचा मुलगा 10व्या वर्गामध्ये शिकत आहे. आणि माजी उपसरपंच असल्यामुळे त्यांची गावामध्ये मान मर्यादा प्रतिष्ठा बऱ्यापैकी होती. पण हे सर्व चालू असताना गोविंद आपल्या मित्रांसोबत एका वेगळ्याच नादाला लागले. गोविंद हे सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावामधील एका कला केंद्रात जायला लागले होते. त्या कला केंद्रात जायचा त्यांना खूप नाद लागला. त्या कला केंद्रामध्ये गोविंद बरगे यांची ओळख झाली एका 21 वर्षीय मुलीसोबत. ती मुलगी दिसायला जेवढी सुंदर, पण त्यापेक्षाही तिचे विचार भयंकर होते. तिला फक्त एखादा कोणीतरी व्यक्ती आपल्या जाळ्यामध्ये फसवायला पाहिजे होता आणि शेवटी तिची ओळख झाली गोविंद बरगे यांच्यासोबत. गोविंद बरगे हे 36 वर्षाचा तर ती मुलगी फक्त 21 वर्षाची. यांच्या वयामध्ये खूप फरक होता, पण तरी देखील हे दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले. त्यांचं मूळ कारण म्हणजे गोविंद बरगे यांना त्या 21 वर्षीय मुलीची सुंदरता दिसू लागली, त्या मुलीचं तारुण्य दिसू लागलं, तर दुसरीकडे पूजाला गोविंद बरगे याचा पैसा, त्याची संपत्ती, शेती, जमीन, प्लॉटिंग हे सर्व दिसू लागलं होतं. आता गोविंद आणि पूजा हे दोघेजण एकमेकांसोबत प्रेमसंबंधामध्ये राहू लागले. हे दोघेजण वेळोवेळी एकमेकांना फोन करायचे, एकमेकांना बोलायचे, एकमेकांना भेटू देखील लागले. आता गोविंदला पूजाची चांगलीच आदत झाली. त्या कारणामुळे गोविंदकडे पूजाने आपल्या मागण्या वाढवल्या. पूजाचं असं म्हणणं होतं की तिला गोविंदने 2.5-3 लाखाचा एक भारीचा मोबाईल गिफ्ट करावा. तर गोविंदने ती मागणी पूर्ण केली. पूजाला 2-2.5 लाख रुपयाचा महागडा मोबाईल घेऊन दिला. ज्यावेळेस पूजाला शॉपिंग करायची इच्छा व्हायची तर गोविंद तिला शॉपिंग करण्यासाठी घेऊन जायचा.
तिला सोनं चांदी हे सर्व घेऊन देत होता. तिच्याकडे भरपूर पैसा देखील द्यायचा. तिला लागल्या त्या गोष्टी तो पुरवू लागला. आता वेळ समोर चालली होती आणि पूजाच्या मागण्या देखील वाढू लागल्या होत्या. आता पूजाला आपल्या स्वतःसाठी एक घर बांधायचं होतं आणि सोबतच तिला आपल्यासोबत स्वतःचं एक कला केंद्र चालू करायचं होतं. यासाठी तिने गोविंद बर्गे याच्याकडून 8 लाख रुपये नेट कॅश घेतली होती आणि दुसरीकडे तिने गोविंद बर्गेला सांगितलं की मला व्यवस्थित राहायला घर नाही. नंतर गोविंद बर्गे यांनी पूजाला एक चांगलं घर देखील बांधून दिलं. पूजा त्या आलिशान घरामध्ये काही दिवसांनी राहणारच होती की त्या अगोदर हे सर्व होऊन बसलं. आता पूजाला समजलं होतं की गोविंद बर्गे तिच्यासाठी काही पण करायला तयार आहे. त्यामुळे पूजा ही त्यांना अजून जास्त अडकवू लागली. नंतर हे दोघेजण जास्तीत जास्त भेटू लागले. एक दिवस गोविंद बर्गे हा पूजाला गेवराईमध्ये असलेल्या आपल्या बंगल्यामध्ये घेऊन जातो. तो बंगला दिसायला एवढा भारी आहे की पूजा त्या बंगल्यात पाहते आणि एकदम मोहित होते. पूजाला त्या बंगल्याशिवाय आता दुसरं काहीच पाहिजे नव्हतं. पण गोविंद बर्गे यांचं सर्व कुटुंब त्या बंगल्यावर प्रेम करत होतं आणि तो बंगला पूजाला गिफ्ट करणे हे गोविंद बर्गेसाठी खूप अवघड होतं. पण पूजा हट्ट करू लागली होती की मला तोच बंगला पाहिजे आहे. आणि या व्यतिरिक्त येणाऱ्या 15 सप्टेंबर 2025च्या रोजी पूजाचा वाढदिवस देखील आहे. त्या वाढदिवसानिमित्ताने पूजाला काही महागड्या वस्तू पाहिजे होत्या. पण आता गोविंद बर्गेची आर्थिक परिस्थिती खूप खराब झाली होती, कारण पूजाने त्यांची चांगलीच वाट लावली. त्यांच्याकडून भरपूर पैसा घेतला होता आणि पूजाने आपल्या भावाच्या नावावर, आपल्या मावशीच्या नावावर, आपल्या नातेवाईकांच्या नावावर देखील काही फ्लॅट, जमिनी, शेत हे सर्व घेऊन ठेवलं होतं. आता पूजाच्या मागण्या पूर्ण करायचं हे त्याच्या हातामध्ये नव्हतं आणि गोविंद बर्गे हे पूजाच्या या मागणीला स्पष्टपणे नकार करतात. पण पूजा ही त्यांना म्हणत होती की मला तोच बंगला पाहिजे, नाहीतर मी तुला बोलणार नाही. नंतर गोविंद बर्गे आणि पूजा यांच्यामधील संपर्क तुटू लागला होता. या दोघांचं भेटणं खूप लांब राहिलं. या दोघांमध्ये संभाषण देखील होत नव्हतं. गोविंद बर्गे हे पूजाला बोलण्याचा खूप प्रयत्न करायचे, तिच्या घरी जाण्याचा प्रयत्न करायचे, पण पूजा आपल्या कामाच्या निमित्ताने कुठे ना कुठे जात असायची. पूजा शेवटी एका ठिकाणी निघून गेली आणि गोविंद बर्गे हे तिला शोधत तिच्या आईकडे गेले. तिच्या आईकडेही गोविंद बर्गे यांनी दयायाचना केली की मला पूजाला बोलू द्या, मी तुला खूप खुश ठेवेल. पण तिची आई या सर्व गोष्टीमध्ये काही पण मदत करू शकली नाही. शेवटी आईने सांगितलं की पूजा कोणाचं ऐकत नाही, तिला जी वस्तू पाहिजे आहे तीच वस्तू पाहिजे, नाहीतर तिचं काही पण कोणासमोर चालत नाही. नंतर गोविंद बर्गे यांनी जे पाऊल उचललं ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे. शेवटी 2 ते 3 दिवसाअगोदर हे शेवटच्या वेळेस पूजाच्या घरी गेले. त्यांनी घरी सांगितलं होतं की काहीतरी खाजगी कामाच्या निमित्ताने हे आपल्या एका मित्राकडे जात आहेत. पण हे सरळ आपली कार घेऊन पूजाच्या घराच्या बाहेर गेले. पूजाच्या घराच्या बाहेर जाऊन त्यांनी तिला फोन केला. फोन करून त्यांना व्हिडिओ कॉल केला आणि सांगितलं की मी आत्महत्या करेल. पण तिला वाटलं की हे सर्व होणार नाही. त्यांनी तिला व्हिडिओ कॉल केला होता, पूजाला धमकी दिली, पण पूजा हे सर्व मान्य करत नव्हती की गोविंद बर्गे आत्महत्या करणार आहेत. आणि दुसरीकडे उलट पूजा ही गोविंद बर्गेला धमक्या देत होती की जर तू असं काही करशील तर उलट मीच तुझ्यावर अत्याचाराचा, बलात्काराचा गुन्हा दाखल करेन. पण शेवटी गोविंद बर्गे यांनी टोकाचं पाऊल उचललं.
त्यांनी गाडी पूजाच्या घरापासून काही दूर अंतरावर नेली, त्या ठिकाणी पार्क केली आणि आपल्या गाडीमध्येच त्यांनी आपली गावठी पिस्तूल काढली. त्या पिस्तुलाने आपल्या कानपटाजवळ त्यांनी बंदूक ठेवली आणि चालवली. अशा प्रकारे चालवली की दोन गोळ्या कानाच्या आरपार निघून गेल्या आणि त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी काही नागरिकांनी त्यांची डेड बॉडी कारमध्ये आढळून आली. त्यांनी पोलिसांनाही संपूर्ण माहिती दिली आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या डेड बॉडीला ताब्यात घेतलं आणि आरोपी जी मुलगी आहे पूजा, हिला पोलिसांनी अटक देखील केली आहे. अटक करून पूजाची चांगली चौकशी पोलीस करत आहेत आणि आता पूजा ही पण पोलिसांच्या ताब्यामध्ये गेल्यावर ती आता 3 दिवसाच्या कोठडीमध्ये आहे. पोलिसांनी चौकशी सुरू केल्यानंतर तिने काही गोष्टींची कबुली देखील केली आहे. पोलीस चौकशीत तिने गोविंद बर्गेसोबत आपले आपले प्रेमसंबंध, अनैतिक संबंध ह्या सगळ्याबद्दल तिने सांगितलं. आता हे सर्व चालू असताना गोविंद बर्गे याचा एक जिवलग मित्र, त्यांचं नाव आहे चंद्रकांत शिंदे, हे मीडियाच्या समोर आले आणि त्यांनी काही गोष्टींचा खुलासा केला. चंद्रकांत शिंदे यांनी सांगितलं की मला या सर्व गोष्टी अगोदरपासून माहिती होत्या. गोविंद बर्गे हा आपल्या मित्राला सर्व काही सांगत होता. काय घडलं, काय दिलं, काय घेतलं हे सर्व तो आपल्या मित्राला सांगत होता आणि हे देखील सांगितलं होतं की मागच्या काही दिवसांपासून पूजा त्यांना ब्लॅकमेल करत आहे. गोविंद बर्गे हे खूप त्रासून गेले. त्यांना समजत नाही की नेमकं या सगळ्या गोष्टीमधून आता बाहेर कसं पडावं, कारण की त्यांनी पूजाला सोडणं एकदम सोपं देखील नव्हतं. एकीकडे ते पूजाला आपल्या सख्ख्या भावापेक्षाही जास्त प्रेम करत होते अशी माहिती चंद्रकांत शिंदे यांनी दिली, तर दुसरीकडे पूजा त्यांना ब्लॅकमेल करू लागली. त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा देखील दाखल करण्याचा ती दावा करत होती. त्या कारणामुळे गोविंद बर्गे यांनी पूजाला सोडायचं अवघड होऊन बसलं होतं. या सगळ्या गोष्टींना ते खूप त्रासून गेले होते. त्यांच्यासमोर कोणताही रस्ता दिसत नव्हता. नंतर त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला असावा असा दावा त्यांच्या मित्रांनी केला आहे. शेवटी या घटनेमुळे पूजाला पोलिसांनी अटक केली. एका व्यक्तीने आपलं कुटुंब, आपलं वर्चस्व, आपली मानमर्यादा, प्रतिष्ठा सर्व काही गमावलं आहे. आपल्या कुटुंबाला अशा अडचणीमध्ये फसवून ते आता सर्व गोष्टीमधून मुक्त झाले आहेत. बाकी आत्महत्या करणे हे कोणत्याच गोष्टीचं सोल्युशन नसते, समाधान नसते. जर तुमच्यासोबत असं काही घडत असेल तर आपण योग्य वेळी योग्य पाऊल उचललं पाहिजे. या सर्व गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. बाकी तुम्हाला या दोघांपैकी चूक कोणाची वाटते, गोविंद बर्गे की पूजा गायकवाड, जिने आपल्या लालसेपायी एका व्यक्तीचा जीव घेतला, की गोविंद बर्गे जे आपल्या वासनेपायी त्या पूजाच्या मागे लागले होते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच सत्य घटनेसोबत.